ही कविता मी रायगडवरही म्हणली. त्या जगदीश्वर मंदिराच्या समोर भग्न नंदी जो आहे सध्या, ती कविता खूप महत्वाची मला वाटली की तो नंदी आपल्याला काहीतरी सांगतोय, फक्त आपण ऐकलं पाहिजे. व्यर्थ होते जगणे इथे, व्यर्थ होते बाईपण, शेती आमची देश आमचा, पर उपरा खाई वतन. देवदेवळांची होती तशीच दगडधोंड्यांची व्यथा, भग्न झाला नंदी सांगे त्याची आत्मकथा. कसा बाटला धर्म इतला, कशी बाटली माती, उघड्यावरती संसारन उघड्यावरती लेकी. घाव घनाचे देवावरती अन भग्न त्याचा नंदी, रात्रीच्या गर्भात भासतो दख्खन माझा बंदी. गुलामांच्या रात्री गाती झुंजायाचे गीत, उभा ठाकला मर्द एकला टाकुनी पायरकी बीत. सूर्य तळपला आकाशी नवी जन्मली कथा, भग्न झाला नंदी सांगे त्याची आत्मकथा. जगायाला अर्थ आला देव राहिला देवळात, शिवशंभूचा नंदी झाला जिवंत या दगडात. अन्यायाच्या लाटांवरती तरंगे शिवरायांची गाथा, मग्न झाला नंदी सांगे त्याची आत्मकथा.
त्याची आत्मकथा.
याच्यात हा आमचा पूर्ण इतिहास आहे. त्या भग्न नंदीने नेमकं काय बघितलंय हे तो सांगतोय. आम्ही तिथं गेलो, फक्त आपले कान आणि काळीज उघडा असेल तर आपल्याला ऐकू येणारच आहे.